महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या अमळनेर शाखेच्या वतीने पत्रकार दिनी प्रसिद्ध गायक संदेश उमप यांचा जागर लोककलेचा व लोकगीतांचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात होणार आहे. संदेश उमप हे महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक विठ्ठल उमप यांचे चिरंजीव आहेत. तसेच शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू असलेली बहिरूपी कला, लावण्या, पोवाडे यांसारख्या कला लोककलाकार सादर करणार असून अमळनेरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अमळनेर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील सरबेटा येथे 4 कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या 33/11 KV उपकेंद्राचे लोकार्पण केले. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे हेडावे, सुंदरपट्टी, रढावण, राजोरे, एकरुखी, सारबेटा बुद्रुक, सारबेटा खुर्द, ढेकू बुद्रुक, ढेकू खुर्द, जुनोने, खेडी, रामेश्वर, पळासदळे अशा अनेक गावांना वीज पुरवठ्याची समस्या सुटणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष भागवत पाटील, प्राध्यापक सुरेश पाटील, बाजार समिती संचालक भोजमल पाटील, समाधान धनगर, उपकार्यकारी अभियंता चौधरी, अभियंता नेमाडे, अभियंता सावदे हे उपस्थित होते. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील सरबेटा येथे 4 कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या 33/11 KV उपकेंद्राचे लोकार्पण केले. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे हेडावे, सुंदरपट्टी, रढावण, राजोरे, एकरुखी, सारबेटा बुद्रुक, सारबेटा खुर्द, ढेकू बुद्रुक, ढेकू खुर्द, जुनोने, खेडी, रामेश्वर, पळासदळे अशा अनेक गावांना वीज पुरवठ्याची समस्या सुटणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष भागवत पाटील, प्राध्यापक सुरेश पाटील, बाजार समिती संचालक भोजमल पाटील, समाधान धनगर, उपकार्यकारी अभियंता चौधरी, अभियंता नेमाडे, अभियंता सावदे हे उपस्थित होते. अमळनेर तालुक्यात CCI कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत कापूस महामंडळाची उदासीनता दिसून आली. जिल्हाधिकाऱ्यांनी देखील फारसा प्रतिसाद न दिल्याने शेतकरी नेते औरंगाबाद येथील कार्यालयात आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. जळगाव जिल्ह्यात 11 CCI केंद्र सुरू आहेत, मात्र अमळनेर सारख्या मोठ्या तालुक्यात CCI केंद्र सुरू झालेले नाही. खासदार आणि आमदार दोघांनी पत्रव्यवहार करूनही कापूस महामंडळ सकारात्मक प्रतिसाद देत नाही. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती व संचालकांनीही मागणी केली होती. कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत कापूस महामंडळ प्रत्येक वेळी प्रत्येकाला वेगवेगळे उत्तर देत असल्याने इच्छाशक्तीचा अभाव दिसून येत आहे.
याबाबत प्राध्यापक सुभाष सुकलाल पाटील, शरद पांडुरंग पाटील, सुरेश पिरन पाटील, दिनेश उत्तमराव पवार, बाजार समिती सचिव डॉक्टर उन्मेष राठोड, सुनील सोनवणे यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेतली. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातून कापूस महामंडळ कार्यालयात फोन केला असता अमळनेरपासून पारोळा, धरणगाव ही 2 केंद्रे जवळ आहेत, आम्ही 50 किलोमीटर अंतरावर केंद्र देत नाही असे उत्तर दिले. दरम्यान कासोदा, पारोळा, धरणगाव ही केंद्रे 20 किलोमीटर परिसरात आहेत. मग अमळनेर केंद्रालाच 50 किलोमीटरचे निकष का लावण्यात येत आहेत याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. बाजार समिती संचालकांशी चर्चा करून सर्वांना सोबत घेऊन औरंगाबाद येथील कापूस महामंडळ कार्यालयात आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा प्राध्यापक सुभाष पाटील यांनी दिला आहे. अमळनेर जळोद रस्त्यावर सप्तशृंगी देवीच्या मंदिराजवळ असणाऱ्या डीपीला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. यावेळी काही वेळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आग लागल्याने शेतशिवारातील वीज बंद झाली. साने गुरुजी जयंतीच्या निमित्ताने श्यामची आई या एकपात्री नाट्याचे सादरीकरण भगिनी मंडळ प्राथमिक शाळा व सरस्वती विद्यामंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांच्या समोर अभिनेते लेखक मधुकर उमरीकर यांनी सादर केले. साने गुरुजी ग्रंथालय व वाचनालय यांच्या सौजन्याने श्यामची आई या पुस्तकातील अनेक प्रसंग आपल्या बहारदार अभिनयातून एकपात्री नाट्यछटांमधून विद्यार्थ्यांच्या समोर उलगडून दाखवीत अभिनेते मधुकर उमरीकर यांनी विद्यार्थ्यांच्या भावविश्वाला हात घातला. ग्रंथालयाचे अध्यक्ष दिलीप सोनवणे, प्रकाश वाघ, अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन विजया गायकवाड यांनी केले. अमळनेर येथील GS high school येथे पूज्य साने गुरुजी यांची जयंती व श्रीमंत प्रताप शेटजी यांची पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी शाळेचे उपमुख्याध्यापक AD Bhadane, पर्यवेक्षक SR Shingane, CS Sonje, शिक्षक प्रतिनिधी SP वाघ, मुख्य लिपिक श्याम पवार तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर येथील GS हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी कोकण, महाबळेश्वरसह धार्मिक, ऐतिहासिक व पर्यटन स्थळांना भेटी देऊन सहलीचा मनमुराद आनंद लुटला. 15 ते 19 डिसेंबर दरम्यान या सहलीचे आयोजन करण्यात आले. यात महड येथील वरदविनायक, पाली येथील बल्लाळेश्वर गणपती यांचे दर्शन घेतले. यानंतर अलिबाग व मुरुड येथील समुद्रकिनारा, जंजिरा किल्ला यांची विद्यार्थ्यांनी माहिती जाणून घेतली. सोबतच दिवे आगर येथील सोन्याचा गणपती, बिर्ला मंदिर, हरिहरेश्वर येथील प्राचीन महादेव मंदिर व समुद्र किनाऱ्याला भेट दिली. श्रीवर्धन, महाबळेश्वर, पाचगणी, वाई येथे देखील विद्यार्थ्यांनी भेटी दिल्या. महामंडळाच्या 2 ST बसने विद्यार्थ्यांनी प्रवास केला. या सहलीत एकूण 78 विद्यार्थी तर 8 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.
महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीज जळगाव यांच्या वतीने तालुक्यातील पिंपळे येथे खरीप हंगामातील तूर फुले राजेश्वरी पीक याविषयी प्रात्यक्षिक कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महाबीजचे व्यवस्थापक जोशी यांनी शेतकऱ्यांना तूर या वाणाविषयी सखोल माहिती दिली. कृषी क्षेत्र अधिकारी मोहिनी जाधव यांनी जूट, जैविक खते, बुरशीनाशके व भाजीपाला बियाणे हे जास्तीत जास्त घेण्याविषयी आवाहन केले. यावेळी निंबा चौधरी प्रगतिशील शेतकरी यांनी सोलर सिस्टीमवर चालणाऱ्या कामगंध सापळाविषयी सखोल माहिती दिली. यावेळी संजय पुनाजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील यांसह शेतकरी उपस्थित होते. अमळनेर बसस्थानक परिसराच्या बाहेरच असलेला एक पिंपळाचा वृक्ष जीर्ण झाला असून त्यामुळे येणाऱ्या काळात जीवित अथवा इतर प्रकारचे संकट उद्भवू शकते. या वृक्षाला तोडण्याची कार्यवाही पालिकेने करावी अशी विनंती सद्गुरू जीप टॅक्सी युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. हे झाड तोडावे यासाठी सद्गुरू टॅक्सी जीप युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना निवेदन दिले आहे. निवेदनावर सतीश बागुल, आबा चौधरी, विनोद पाटील, पप्पू धनगर सोबतच नागरिकांच्या सह्या आहेत.